रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रथमतः आपल्या सर्वांचे आवडते असणारे, सर्वांचे हृदय की प्राण असणारे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलतर्फे सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती 19/2/2025 या दिवशी आपण आपले छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहाने साजरा करीत आहोत. प्रथमतः आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, जो कार्यकाळ आहे, ते अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या सर्वांना माहीतच आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची जी दूरदृष्टी होती, जो दृष्टिकोन होता, जो विचार होते, ते जगाच्या पाठीवर कुठल्याही राजाचे असे विचार नव्हते आणि जगाच्या पाठीवर एकमेव असे राजे आहेत जे छत्रपती शिवाजी महाराज हेच आहेत. यांच्यासारखे पुन्हा राजे होणे नाही, पुन्हा राजे होणे नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशी आपल्याला अतिशय आनंद होत असतो. या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर या दिवशी 1630, 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी महाराजांचा जन्म झाला. बालवयातच मा आई जिजाऊ साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर चांगले संस्कार केले आणि या संस्कारामुळे तुम्हाला आम्हाला एक राजा मिळाला आणि स्वातंत्र्य स्वराज्य या महाराष्ट्राला मिळालं. म्हणून त्यांची दूरदृष्टी ही खूप महत्त्वाची आहे आणि हे समजून घेत असताना आपण त्यांचा जो कार्यकाळ आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला मला माहीतच आहे. आज आपण पाहतो 397, 396, 367 वर्षे झाले तरीही आजही आपल्या राजांची जयंती या जगामध्ये साजरी होताना तुम्हा आम्हाला दिसत आहे. कारण राजांचे जे विचार होते सर्व क्षेत्रात, ते राजकीय विचार असतील, शिक्षण क्षेत्र असतील, सहकार क्षेत्र असतील, जगाच्या पाठीवर कुठले क्षेत्र असलं तरी सर्व क्षेत्रामध्ये आपल्या राजांचे विचार हे अतिशय चांगल्या पद्धतीनं होते. त्यांची दूरदृष्टी होती, विकासात्मक दृष्टिकोन होता, वंचितांना न्याय देण्याचा, गोर गरीब त्यांना न्याय देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे.
आपण जर महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये, देशामध्ये जे आपल्याला मंदिर उभे आहेत त्या मंदिरावर जो कळस दिसते ते फक्त आपल्या राजामुळं आणि आपल्या घरात जी तुळस दिसते ती फक्त आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळेच हे आपल्याला शक्य झालेलं आहे आणि यांच्यामुळेच आपण आज आनंदाने जगू शकतो, आनंदानं या राज्यातील प्रजा ही जगू शकते. कारण की त्यांच्याविषयी आपल्याला इतकी तळमळ, इतकी आत्मीयता आहे की आपल्या जीव की हृदयान प्राणापेक्षाही आदरणीय आपले श्रेष्ठ असणारे, आपले दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज हे आहेत. कारण त्यांची जी सर्वच कृषी क्षेत्र असेल, कल्याणकारी राजा असेल, जाणता राजा असेल, अनेक श्रीमंत योगी असेल, अनेक कवींनी, अनेक सर्वांनी, संतांनी छत्रपती शिवाजी महाराजांना उपमा दिलेली आहे आणि अशी उपमा कुठल्याही आणि कोणत्याही राजाला मिळाली नाही. ते एकमेव जगाच्या पाठीवर असे राजे आहेत जे छत्रपती शिवाजी महाराज हेच आहेत. त्यानंतर कोणीही होणारही नाही, असे होणार पण नाहीत. म्हणून त्यांचे विचार आपल्यामध्ये, मनामनामध्ये, घराघरामध्ये पोहोचणे हे खूप काळाची गरज आहे. आज प्रत्येक आपण म्हणतो की शिवजयंती ही घराघरामध्ये, प्रत्येकाच्या मनामनामध्ये हे 100% आपल्याला होताना दिसत आहे. आजच आपण पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव पूर्ण जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये आनंद उत्साहात, आनंदित उत्साहात, तरुणामध्ये उत्साही बाल कलाकार आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषामध्ये येऊन आपला आत्मविश्वास, आपल्या राजाविषयी असलेली आत्मीयता बाळगून सर्वजण आज प्रतिमेचं पूजन, देव दर्शन सगळ्या गोष्टी करून एक आत्मविश्वासानं जगण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणूनच मा आई जिजाऊसाहेब असतील, शहाजी राजे भोसले असतील, छत्रपती संभाजी राजे असतील, छत्रपती शिवाजी महाराज हे असतील, सर्व कुटुंबातील थोर व्यक्ती यांच्याविषयी जी आपल्या मनामध्ये आत्मीयता आणि तळमळ आहे तीच आपली अखंड शेवटच्या क्षणापर्यंत ही अशीच राहणार आहे. आणि जगामध्ये चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माझ्या राजांची जयंती अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हा आम्हाला 100% दिसणार आहेच. म्हणूनच आजच्या 19/2/2025 या दिवशी सर्व जगातील, देशातील, राज्यातील सर्वच व्यक्तींना अनंत महाराज यूट्यूब चॅनलतर्फे सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा, शिवमय शुभेच्छा. रामकृष्ण हरी.